शेतकरी संघटनेचा प्रदेश उपाध्यक्ष शंकर गायकवाड. आम्ही उद्यापासून म्हणजे नऊ तारखेपासून आम्ही संपूर्ण जिल्हाभर ज्या ज्या साखर कारखान्यांनी त्या ठिकाणी ऊसाची देणी दिली नाही त्या कारखान्यावरती आंदोलन ठेवलेली होती. उद्यापासून आंदोलन सुरू होणार होती, परंतु जिल्हाधिकारी साहेबांनी तातडीने या ठिकाणी मिटिंग बोलावली आणि त्या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी कारखानदारावर बैठक घालून दिली आणि त्या बैठकीमध्ये असं त्यांनी तोडगा काढलाय की पंधरा दिवसाच्या आत ते शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देणी देऊन टाकणार आहेत. तर आम्ही या ठिकाणी सरकारला सांगू इच्छितो, महोदय सरकार साहेब, जे साखर कारखानदार अशी वारंवार शेतकऱ्याची लूट करतात त्या कारखान्यावर आम्ही आंदोलन करतो त्यावेळेस तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करता. तर तुम्ही या ठिकाणी असा एखादा कडक कायदा करा, जे असे कारखानदार शेतकऱ्यांची त्या ठिकाणी देणी थकवत असतील तर त्यांच्यावर कडक काहीतरी कुठल्या स्वरूपाची पाच दहा वर्षे शिक्षा अशा स्वरूपाची ते त्या ठिकाणी तरतूद करा. दुसरा महत्त्वाचा या ठिकाणी मुद्दा म्हणजे जे कारखानदार वाटत असेल की त्यांना या ठिकाणी यांची आंदोलन थांबलेली आहेत, जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही पंधरा दिवस त्या ठिकाणी तुम्ही शांत बसा, परंतु आम्ही पंधरा दिवस जर शांत बसत असलो तर त्या ठिकाणी पंधरा दिवसानंतर जर तुम्ही शेतकऱ्यांची त्या ठिकाणी जर पंधरा दिवसाच्या आत दिली नाहीत तर त्या ठिकाणी आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहोत. गव्हाणीमध्ये उड्या मारून त्या ठिकाणी तुमचा काटाबंद आंदोलन करणार आहोत. आणि दुसरं या ठिकाणी एक महत्त्वाचा विषय म्हणजे आम्ही शेतकऱ्यांनी या ठिकाणी आता स्वतः या ठिकाणी कांदा काटा तपासण्याचं एक पथक आम्ही शेतकऱ्यांनी बनवलेलं आहे. त्या पथकामार्फत आम्ही पंधरा दिवसानंतर त्या ठिकाणी हे आंदोलन आणि ते काटा तपासायचा आम्ही प्रोग्राम त्या ठिकाणी शेतकरी राबवणार आहोत.